नमस्कार शेतकरी बांधवांनो आज आपण अशा एका शेतकऱ्याकडे आलेलो आहोत की ज्या शेतकऱ्याने तर सतराशे झाडांमध्ये जवळपास चाळीस लाख उत्पन्न घेतलेलं ला आहे ते म्हणजे डाळिंबाच्या बागेतून आणि अशा एका प्रगती शेतकऱ्याशी शे आज आपण संवाद साधणार आहोत खरंतर हा प्रगशील शेतकरी आहे तो आपल्याच परिसरातील आपल्याच भागातील म्हणजेच डोकमोडच्या गावचे रहिवाशी आहेत संजय बाबर नाव आहे त्यांचं शेतकऱ्यांचं तर त्या शेतकऱ्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की त्यांनी कशा पद्धतीने आ, शेती डाळिंबा शेती आहे ती केलेलं आहे त्याचबरोबर त्यांनी लागवड कशी केली उपाययोजना कशा केल्या याविषयी त्यांच्याशी बोलणार आहोत आणि आर्थिक त्यांचं जे आहे त्यावर सुद्धा आपण संवाद साधणार आहोत तर स्वागत करूया त्यांचं आपल्या याच्या कार्यक्रमामध्ये तर आता आपण संजय बाबर यांच्याकडे जात आहोत आणि आपण बघतोय की ही त्यांची बाग आहे ह्या बागेतूनच जवळपास त्यांनी चाळीस लाख उत्पन्न घेतलेलं आहे डाळिंबाच्या माध्यमातून तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया नमस्ते नमस्कार तर थोडक्यात तुमचा परिचय सांगा तुमचं नाव माझं नाव संजय महादेव बाबर हम्म राहणार डोकमोडा मान बरं खरं तर आपण शेतीत यावं आणि डाळिंबाची लागवड करावी असं आपणास का वाटलं साहेब कसं आहे आपला मान तालुका आहे पट्टा आहे इथं उसाचं जर क्षेत्र बघितलं तर अवरेज दृष्टी आपल्याला उसाच आवरेज कमी बसते आणि डाळिंब पीक असं आम्हाला जाणवलं की कमी पाण्यावर चालणारे पीक आहे आपल्याकडे एकतर पाण्याचं कमी जास्त प्रॉब्लेम आहे म्हणून आम्ही डाळिंबीची निवड केली दोन हजार दोन साली आम्ही पहिल्यांदा लागवड केली गणेश जातीची दोन हजार दोन दोन साली हा तिथून दहा वर्ष ती बाग होती नंतर एक अतिवृष्टी झाल्यामुळे थोडस त्या बागाचं नुकसान झालं नंतर ती बाग काढली आणि नंतर दोन हजार तेरा साली नंतर भगव्या जातीची आम्ही लागवड केली हव हा ते दोन हजार दोन ला तुम्ही गणेश जातीच नऊ ते दहा वर्ष ती हा नंतर आम्ही परत भगव्या जातीची लागवड केली तिथून पुढे तेच भाग लक्ष आहे नक्कीच पण खर तर सुरुवातीला डाळिंब लावायचं जसं तुम्ही सांगितलं तसं दुष्काळी भाग आपला मग हे ज्याची जमीन निवडणं किंवा पाण्याचं नियोजन करणं हे कसं तुमचं होतं कसं आमचे पाहुणे माळशिरास तालुक्यातले होते त्यांच्या आमच्याकडे पहिल्यांदा फळबाग नव्हतेच कोणाची ज्वारी बाजरी हीच पिकं असायची आणि त्यांच्या त्यांच्या म्हणण्यानुसार की बाबा तुम्ही थोडंसं डाळिंबीकडे वळा नंतर आम्ही मग डाळिंबीची लागवड चालू केली तिथून मग काय थोडं थोडं पैसे मिळत गेल्यानंतर हे पीक बरं वाटायला लागलं ला। कारण ओसापेक्षा डाळिंब चांगलं असं आम्हाला जाणवल्यानंतर आम्ही डाळिंबीचं क्षेत्र वाढवलं परत ना पण डाळिंब पिकासाठी कुठली जमीन चांगली असते किंवा काय जमीन सर्वसाधारण पाण्याचा निचरा होणार आहे सर्व महत्वाचा मुद्दा तो आहे की जमिनीत पाण्याचा निचरा झाला पाहिजे कितीही पाऊस झाला तरी आपण जसं म्हणतो की झील नाही लागला पाहिजे आणि हलकी किंवा मध्यम स्वरूपी जमीन चालते डाळिंबीसाठी तुम्ही दोन हजार दोन ला ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस किती बाय कितीवर त्यावेळेस काही एवढा असा अनुभव नव्हता पण त्यावेळेस आम्ही दहा बाय दहा अशा पद्धतीने गणेशची लागवड केली होती त्यात आम्हाला पुढे अडचणी जाणवल्या नंतर मग भगवेच्या ह्याच्यात आम्ही बदललं आणि बारा बाय आठ अशी लागवड केली okay. जशी आता नवीन लागवड होईल तसं थोडस अंतर वाढवत गेलं आता एक नवीन लागवड केली ती चौदा बाय दहा अंतरावर नक्की काय फरक दोन हजार काय अडचण सूर्यप्रकाश वगैरे कसं होतं झाड ते चार वर्ष आहे तोपर्यंत ठीक आहे परत झाडाची सावली एकमेका झाडावर पडायला लागली सूर्यप्रकाश भेटत नाही खोडाला उष्ट सूर्यप्रकाश नाही भेटल्यामुळे पुढे मरीचा प्रॉब्लेम येणं बिनवल बरोबर लागणं अशा अडचणी परत जाणवायला लागल्या थोडस अंतर वाढवत थो वाढवत गेलो आम्ही नंतर मग पुढे हा आता चौदा बाय दहा वर्ष आता चौदा बाय दहा किलो काय फायदा झाला त्याचा नाही ते प्रत्येक झाडाला सूर्यप्रकाश भेटतोय खोडाला ऊन भेटते व्यवस्थित आणि त्यामुळे थोडस पिनहोल किंवा मरीचा प्रॉब्लेम येत नाही असं जाणवलं आणि भांडवल क्षेत्र किंवा झाडाचं आकार वाढ होणं ही चांगल्या पद्धतीने होते त्यामुळे चौदा बाय झालं मग नंतर दोन हजार दोन ला 2002 किती झाड तुम्ही लावलेली दोन हजार दोन ला फक्त चारशे झाड होती गणेशची त्याच प्लॉट मध्ये होती तिथून मग ते आठ नऊ वर्ष केली त्यावेळेस तसा दुष्काळ म्हणजे त्यावेळेस पाऊस का फारच कमी होता पाच सात वर्ष ते कमीच पाणी यायचं होतं नंतर मग वाढवलं परत मग वाढवत गेलो क्षेत्र मग जशी नवीन जमीन तयार करणं त्यात लागवड करणं असं नियोजन टोटल साडेतीन हजार रुपये सगळी आता कुठल्या स्टेज मध्ये काय आता नवीन लागवड गेल्या वर्षी काय केलेली आहे आता ह्या वर्षी काय एक हजार रुपयाचा प्लॉट धरायला येतोय पहिली सतराशे रुपये तर आहेत आता चालूशी आहेत ते आता हा प्लॉट आहे आता गेल्या अठरा तारखेला इतरेल मारले नियोजन केलंय खर तर तुम्ही जसं सांगितलंय तुम्ही जवळपास दोन हजार दोन पासून म्हणजे आता दोन जवळपास वीस वर्ष झाले तुम्ही डाळिंबाची शेती करता तर ह्याच्यामध्ये खूप मोठा डाळिंबाचा रोग आहे तो म्हणजे तेल्या रोग कारण बरेच शेतकरी त्याच्यामुळं उद्ध्वस्त सुद्धा झालेले तर त्याच्याबद्दल काय जातं किंवा तुमच्या शेतीवरती डाळिंबाचा रोग म्हणजे तेल्या रोग आलेला होता का तेल्याचा आम्हाला दोन हजार सहा सात साली जाणवलं ज्यावेळेस भगव्याची लागवड इकडे वाढले आप आपल्या भागात त्यावेळेस तो रोग रुबी जी व्हरायटी होती डाळिंबीची त्याच्यावरून त्याचा प्रसार आपल्या भागात झाला आणि तिथून आम्हाला गणेश मध्ये दोन तीन वर्ष गावली गणेश वानात तर ती बाग काढली पण पर परत असं लक्षात आले की कमी पाण्याचं नियोजन हो पाणी जितकं कमी ठेवचाल आणि उन्हाळ्याचे एक दोन ते ती तीन महिना झाडाला तुम्ही टेम्परेचरमध्ये तापून द्याचाल तर थोडं भविष्यात तेलकडला थोड्या अडचणी कमी राहतात थोडस पाणी म्हणजे झाड ट्रेस मध्ये आपण जसं म्हणतो उन्हाळ्यात कधी बाग धरायच नाही मिस मुळात कारण उन्हाळ्यात ज्यावेळेस तुमची लिक्विड जाणं ड्रिप मधनं पाणी जाणं जादा त्याच्यामुळे पुढं पावसाळ्यात लगेच तेलचा रोगाचा प्रादुर्भाव होतोय त्यामुळे थोडस उन्हाळ्यात नियोजन व्यवस्थित ठेवलं आणि पाणी कमी ठेवलं तर तेलकट ही नक्की थोडस मध्ये राहतंय शेवटी निसर्गाव आहे तुमचा पाऊस काय किती होतोय किती नाही आर्द्रता किती वाढते ह्याच्यावर बऱ्यापैकी अवलंबून राहते नक्कीच नक्कीच खरं तर मग आता हे जे सुरुवातीला आता आठ चारशे झाड लावली भांडवल जे आहे ते कुठून उपलब्ध केले ते नाही सुरुवातीचं भांडवलचा विषय जर घेतला तर आम्ही कर्ज काढूनच संध्या गोष्टी केलेल्या आहेत जमिनी निवडणं लगेच काय डाळिंब लावणं म्हणजे तीन ते चार वर्ष जातीत उत्पन्न निघायला बरोबर तिथून पुढं त्या डाळिंबीच्या क्षेत्रात कुठे विहिरीचे काम करणं किंवा टोटल आजपर्यंत जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष आमची कर्ज काढून डेव्हलप करण्यात जमिनी हेच गेलं आता या दोन तीन वर्षापैकी मध्ये जरा रुटीन लागलेलं आहे नक्कीच आहे हा काही शेतकरी असं म्हणतात की डाळिंब हे पैशाचं पीक आहे म्हणजे की जर करोडपती बनायचं असेल तर डायम लावलं पाहिजे तेव्हा तुमचं काय मत आहे नाही नक्कीच पण नियोजन त्या पद्धतीनं पाहिजे नियोजन तर तसं असेल निसर्गाला चॅलेंज न करता जर तुम्ही शेती केली तर शंभर टक्के होऊ शकते पण निसर्गाचा विचार करून शेती करावी म्हणजे कुठल्या बहारला कुठलं उत्पन्न कसं घेता येईल आपल्याला कुठल्या बारात पाऊस काळ जादा असल्यावर त्रास होणार नाही ह्या काही गोष्टी आहेत त्या कारण खर्च आता अवाढ झालाय शेतीचं डाळिंब शेती, शेती सुद्धा खर्चाची झाली आता सरासरी किती खर्च होतो सत्र... माझ्या आता सतराशे झाड आहेत ते साडे नऊ ते दहा लाख रुपये खर्च होतो वर्षाला मला आणि त्यातनं उत्पन्न किती मिळतं आता गेल्या वर्षी रेट चांगला भेटला दोनशे प्लस विक्री झाली आपली तेव्हा आम्हाला चाळीस बेचाळीस लाख रुपये भेटले गेल्या वर्षी नक्कीच म्हणजे एका वर्षामध्ये हा म्हणजे दहा लाख जरी खर्च झाला तरी तीस बत्तीस लाख रुपये आपलं उत्पन्न कष्ट पण घेणे नक्कीच मग तुमचं दैनंदिन रुटीन कसं असतं डाळिंबाच्या बाबतीमध्ये नाही साहेब कसं आहे सर्वसाधारण रोज काम आहे डाळिंब शेती अशी आहे की तुम्ही तीनशे पासष्ट दिवस जर काम केलं तर तुम्हाला ती बाग काम सांग त्या पद्धतीने आम्ही कुटुंबातले माझा भाऊ भाऊजे माझे मंडळी आम्ही चौघं आई चौघं पाच जण आम्ही कष्ट करतो शेतीत शक्यतो घरची लोक जर असतील डाळिंबीची शेती अशी आहे की स्वतः करावं लागतंय काम बऱ्यापैकी लेबरचं काम जास्त करून छाटणी आणि हार्वेस्टिंगच्या वेळेस एवढंच लेबरचं काम राहतं बऱ्यापैकी काम घरच्या शेतकऱ्या माणसानीच करावं लागतं साधारणपणे छटणी असेल तर ती किती दिवसातून केली जाते किंवा के त्याच्याबद्दल काय सांगाल छटणी माल हार्वेस्टिंग झाल्यावर नंतर आम्ही कच्ची छाटणी करतो हार्वेस्टिंग झाली की खतं भरणं कच्ची छटणी करणं बोरडो पेस्ट करणं हे कामं बरं जवळजवळ सत्तर टक्के काम आहे त्याच वेळेस उडा आणि धरायच्या वेळेस बाहेर धरायच्या वेळेस मग पक्की छटणी करतो आम्ही नक्कीच ह्याचं मार्केटिंग आहे ते कुठं करता काय पुन्हा मार्केटला जातो माल काय जागेवर व्यापारी येते जसं म्हणजे जसं आपल्याला ज्यावेळेस वाटेल आणि रेट चा अवरेज असेल तर मग युरोप करतो आम्ही म्हणजे समजा युरोपला टोटल युरोप युरोपच भाग असते जसं रेट भेटेल सर्वसाधारण आपल्याला वाटलं लोकल पेक्षा युरोपला जे आधार दहावीस रुपये तर मग सॅम्पल काढून रिसोड फ्री म्हणजे युरोप सॅम्पल काढायचं मग नक्कीच मग त्यासाठी काही वेगळं तुम्हाला त्याचं पॅकेजिंग असेल किंवा डाळिंबाला ती चकाकी येणं असेल किंवा म्हणजे आहे ना युरोपच्या हिशोबाने जर केलं युरोपला थोडासा त्रास होतोय कारण सुरुवातीचे तीन महिना आपण केमिकल के वगैरे वापरू शकतोय नंतर जे तीन महिना म्हणजे नव्वद दिवस आपण काहीच वापरू शकत नाही आणि त्यामुळे थोडेसे आमचे मित्र आहेत राठपडे जे विजय मरगळे म्हणून त्यांच्या थोडं सहकार्यानं त्यांचं कृषीचं दुकान आहे त्यामुळे आम्हाला ते थोडस जमले गेले आता अजून काय सांगाल म्हणजे डाळिंबाच्या शेतीकडे शेतकऱ्यांनी कसं बघितलं पाहिजे नाही डाळिंबीची शेती मी तर म्हणेन की थोडीशी चिकाटीच ठेवली पाहिजे नवीन नवीन औषध खत आहे ती एखाद्या चांगल्या कृषी दुख उत्पादक कृषी दुकानदार आहेत त्यांचा सल्ला घेतला पाहिजे वेगवेगळे प्रशिक्षण आहेत वेगवेगळे तुमचे कार्यक्रम असतात मानदेशी फाउंडेशनचे काय डाळिंबीबद्दल कार्यक्रम असतात तिथं थोडस चार लोक आहेत त्यांची माहिती घेतली पाहिजे स्वतः शेतकरी काय आता एवढं हुशार नाही जरी हुशार असला तरी पुस्तकी ज्ञानावर कुठली शेती होत नाही आता नवीन नवीन कंपनी आहेत त्या बाजारपेठेला तर समजेच्या सल्ल्यानुसार शेती केली पाहिजे नक्कीच खर तर आता बघितलं आपण की मे महिन्यामध्ये आपल्याला पाऊस भरपूर झाला हा मे महिन्यात आपण कधीच पाऊस बघितला हा मग त्याच्यामुळं डाळिंब बागेला काही नुकसान होतंय का नाही नक्कीच ना का माझा एक प्लॉट हार्वेस्टिंगला होता म्हणजे मे महिन्याचा पाऊस चालू व्हायच्या अगोदर दोन दिवस गेला आमच्या मित्रांचे दोन प्लॉट राहिले होते तर थोडस डांबऱ्या कुजवा हे तर हार्वेस्टिंगच्या वेळेस थोडासा त्रास झाला थोडकूच ज्यादा झाली ह्या वर्षी थोडं पाऊस त्यावेळेस ज्यादा झाले म्हणजे आम्हाला एक पंधरा वीस दिवस बागा अलीकडे धरावं लागले ना तर आमचं नियोजन शक्यतो पंधरा ऑगस्टच्या आसपास असते दहा ते पंधरा ऑगस्ट Mm -hmm. पाऊस तुझ्या ज्यादा झाला की मग थोडस आत येऊ हो, लागलं असं तुमचं नाव सांगितलं डांबरे mm -hmm. असेल किंवा आणखी कुळ असेल तर त्यासाठी मग काय बुरशीनाशक कीटकनाशक त्यावेळेस घ्यायची ज्या त्या, त्या वातावरणात जर ते सूट झालं mm -hmm. शक्यतो डांबरे आणि कुजव्याचं प्रयोग तुमच्या बागच जर मुळी थांबली मुळीच कार्यक्षम जर थांबलं आणि पाणी जर तुमचं नेचरा होईना तर त्या प्लेटमध्ये थोडस त्याचा त्रास जाणवत नक्की हा आपल्या मानदेशी शेतकऱ्यांना काय सल्ला द्याला अजून की बरेच लोक आता डाळिंब शेतकरीकडे वळत आहेत किंवा डाळिंब शेती करण्याचा प्रयत्न करत आहेत जसं जा। आता आपण सांगितलं की तुम्ही सतराशे झाडामध्ये चाळीस लाख रुपये कमवले हो कमवले हो पण त्याच्यापेठे खूप कष्ट आहे खूप मेहनत आहे त्या उद्देशाने अनेक शेतकरी चाळीस लाख कमवले हो म्हणून अनेक शेतकरी डाळिंबाची बागा करतात आणि मग नुकसान त्यांचं होतं दुर्लक्ष होत्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्यायला नक्कीच मी सांगेन की शेतकऱ्याने डाळे पीक चांगला आहे फक्त नियोजन आता अंतरच सुरुवातीला एक दोन वर्ष तुम्हाला उत्पन्न कमी जाणवल योग्य ते अंतर ठेवा जितक जास्त अंतर ठेवाल तितके भविष्यात फायदा होईल आणि झाडाची संख्या वाढवू नका बाबा एका एकरामध्ये तुमची सातशे बसते चारशेच बसवा ते चारशेवरच काम करा उत्पन्न तीन वर्षानंतर ते चारशे तुम्हाला सातशे झाडाच मिळणार आहे उत्पन्न चारशे झाडात बी आणि थोडस शेणी एक हजार लावली म्हणून तुम्ही दोन हजार लावता हे विषय नको बरोबर आज माझे का माझे मित्र आहे सहाशे सहाशे झाड तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये कमवणार आहेत तसं मला सतराशे झाड मापावं लागतात म्हणजे असं बी आहे बरोबर आहे तुम्ही कमी झाड चांगल्या पद्धतीने काम केलं तर उत्पन्न निश्चित आहे कारण संख्य डाळिंबीचं क्षेत्र आता लागवड नवीन भरपूर वाढायला लागली खर्चाचा ताळमेळ जर काढला दी दी तर रेट ॲव्हरेजली दीडशेच्या वर अगदी शंभरच्या वर तर विकलं पाहिजे रुपये विकलं तर सर्वसाधारण उसासारखं पैसे आपल्याला मिळतात कारण एका एक किलोला चाळीस ते पंचेचाळीस अगदी पन्नास रुपये पर्यंत खर्च आहे आपल्याला बरोबर एक किलो डाळी बनवाय चांगल्या पद्धतीचं सरासरी शंभर रुपयाच्या पुढे तर शंभर रुपयाच्या पुढे डाळी विकलच पाहिजे म्हणजे भविष्यात असं होऊ शकतं का की प्रत्येक शेतकऱ्यांना डायम लावलं तर डायम्ब त्याचा दर कमी होईल किंवा काय होईल काय त्याच्याबद्दल होऊ शकतं थोडीशी आवक वाढली का मार्केटला आवक वाढली का रेट थोडा दहावीस रुपये कमी असते सर्व असं काय नाही आता वीस वर्षापासून डाळिंबच आहे आता आपण आपला भाग आहे दहावीस वर्षात पण आपल्या अगोदर आजनाळ म्हणा तिकडला भाग पूर्वीपासून शेतकरी त्यात आहेत उत्पन्न थोडस उत्पन्न तुम्ही क्वालिटी जर चांगली दिली मालाची तर रेट काय दहावीस रुपये कमी जास्त त्यात काय एवढं काय विषय राहत नाही त्यात कधी आता वर्षभर चाल म्हणजे प्रत्येक रोज जरी माणसांनी त्रेन मारलं तरी तो पहिले कसं तीनच भार धरले जायचे आता काय तुम्ही कधीही धरू शकता कधी बीत म्हणजे असा विषय जाणून जा। पण पूर्वीच्या काळानुसार किंवा परंपरेनुसार कुठले भार धरले जाऊ नाही आता कसं आहे ज्याला पाणी आहे ज्याला पण माझ्या हिशोबान सर्वसाधारण जो ऑगस्ट भार आहे आपला तो आम्हाला जरा बऱ्यापैकी वाटतोय म्हणजे माझा अनुभव असा आहे की मी ऑगस्ट शिवाय बागच धरत नाही कारण काय नाही थोडस दोन तीन महिना आपल्याला एक दिवस पावसाळ्यात काढावं लागतात सप्टेंबर ऑक्टोबर हिट असते त्यात बागा सेटिंग होऊन निघतात ऑक्टोबर हिट तर वर्षात सर्वसाधारण ऑक्टोबर महिन्याची हिट असते ते वर्षात आग बारा महिन्यात कधीच नसते ऑक्टोबर महिना संपला की नोव्हेंबर पासून थोडं तेलकट म्हणा बाकी समजेच रोग पाऊस कमी झाला की रोग कमी राहतात त्यामुळे थोडस ऑगस्ट ची जण बरा मी सगळेच बऱ्यापैकी ऑगस्ट काही लोक आहेत की आमच्याकडे बी कधी मे कधी एप्रिल असं प्रत्येक महिन्यात रोज असं धरले जाते असं काय नाही नक्कीच काही शेतकऱ्यांचं म्हणणं सुद्धा असतं की एक थोडे दिवस दहामाकडे लक्ष द्या परत काय द्यायची गरज नाही तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं मी तरी असं म्हणेन की तुम्ही बाग धरल्यानंतर लक्ष कमी द्या लक्ष कमीच आहे कारण बाग ज्यावेळेस आपण धरतो त्यावेळेस दहा ते वीस वेळा ड्रिप खाता देतोय एक ते दोन डोस देतोय काय आणि सर्वसाधारण पंचवीस ते तीस फवारण्या करतोय हे एवढंच काम आहे नंतर पण ज्यावेळेस बाग हार्वेस्टिंग होऊन जाते त्यावेळेस जे सहा महिने जे बागात काम आहे ते काम ज्याद आहे कारण काळी स्टोरेज आणणं म्हणा ते काही वेगवेगळ्या वेग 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 त्यावेळेस खत वेळच्या वेळेला देणं बाग धरायच्या अगोदर सर्वसाधारण नव्वद दिवस अगोदर शेणखत डोस पाहिला मिळालाच पाहिजे बागाला नव्वद दिवसात बऱ्यापैकी ते काडी स्टोरेज उतरतं आणि भविष्यात अशा अडचणी काही जाणवत नाहीत आपल्याला असं होत नक्कीच नक्कीच आणखीन काय म्हणजे तुम्हाला काय वाटतंय का की बाबा आणखीन आपण वेगळ्या पद्धतीने किंवा पाण्याचं नियोजन आहे तसं सा आपण सांगितलं दुष्काळी भाग आपल्याकडे आहे तर मग हे पाण्याचं नियोजन कसं करता कारण आता एक पाऊस पडला आपल्याकडे पण काही वेळेस पाऊस पडत नाही तर त्यावेळेस मग काय करता नियोजन अशी वेळ अजून आली नाही पण होऊ शकतं की कधी मग थोडं टँकर नाही बी पाणी मग सोडवर मी टँकर भरून आणावं लागतो थोडस पाणी त्याला सोडावं लागतं माझे मित्र आहे आता हवलदारवाडी कास्तारवाडी त्या साईडला तर तिकडे आता तीन वर्ष झालं पाऊसच नाही तर तीन वर्ष सलग त्यांनी टँकर वर बागा ठेवल्या म्हणजे कमी पाण्याचं पीक आहे जेवढं तुमचं पाणी कमी असेल माझी असं आहे की शेवटी पाऊस काळ पाहिजे पण दाळीम शेती अशी आहे की तुम्ही जितकं पाऊस काळ कमी राहील तितकं तुमचं उत्पन्न चांगल्यापैकी राहते असं आहे नक्कीच नक्कीच जाता आपल्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल किंवा काय सांगाल की त्यांनी तर असे म्हणेन डाळिंब शेती अशी आहे की तुम्ही चिकाटी आणि कष्ट ठेवा स्वतः कष्ट करा डाळिंबीत डाळिंब शेतीचा हा विषय म्हणजे फायद्यातच राहणार आहे उत्पन्न किती वाढलं काय झालं असं काय पाच दहा रुपये कमी जास्त रेट राहिला शेवटी आपल्या हातात आपण उत्पन्न कितपत काढायचं डाळिंब शेती नक्की फायद्यात राहील म्हणजे आपल्या मान खाटा मान तालुक्यासाठी <laughs> तर नक्की फायद्यात आहे कारण आपल्याला उसाचा अवरेज बसत नाही साठ ते सत्तर टन पर्यंत उसाच जाते ऊसाला बी खर्च आहे मजूर लागतात समजा खर्च काढला तर उसाचे पैसे राहतात पण डाळिंबीची शेती चांगली आहे म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही आंतरपीक घेऊ शकता काय का नाही नक्कीच घ्यायचं नाही आंतरपीक तर नकोच आहे कारण नवीन लागवड केल्यापासून तुम्ही जितके कमी पाण्यावर ठेवचाल नवीन रोप बाळ आपण जसं म्हणतो त्याच ते पुढं भविष्यात फायद्याला ठरत आंतरपीक जर तुम्ही केलं कांदा असू द्या असू द्या हरभर असू द्या त्याला थोडंसं पाणी ज्यादा जातं कांद्याला तर शंभर टक्के पाणी ज्यादा जातं पाणी ज्यादा लहानपणी जर रोपाला गेलं तर त्याची मुळी निम्याटोड वाढणं त्याचं प्रमाण वाढतं त्यामुळे सुरुवातीलाच कमी पाण्यावर पीक ठेवावं असं मला वाटतं तुम्ही निमेटोडचा विषय काढला तर निमेटोडवरती वरती काय उपाययोजना केली पाहिजे असं वाटतं तुम्हाला निमेटोडवरती ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग करतोय बाग तेच बाग कुदळणं आता मी तर काय शेतकरी कोदळतात पण मी जर वर्षी थोडीशी बागायची कुदळ हलकी करतो आणि थोडस बेड माती बाहेर वडून एक महिना ते दीड महिना माती तापून देतो आणि नंतर खता डोस भरून ते परत मुजवून टाकतो आणि सर्वसाधारण ज्यावेळेस आपण बाहेर धरतो पहिलं पाणी देतो त्यावेळेस वेल्लम प्रायम म्हणून जे औषध आहे आता दोन तीन वर्ष झाला आम्ही वापरतोय ते पहिले पाण्याला आम्ही एकरी एक लिटर याप्रमाणे देतो त्याचं जरा कंट्रोल म्हणजे नियम राहते होतं का हो, हो। निमेटोर मग कंट्रोल बऱ्यापैकी राहतं निमेटोर कंट्रोल राहिला तर तेलकट रोगाला शंभर टक्के त्याचं थोडंसं रिझल्ट भेटते आपल्याला नक्कीच नक्कीच आणखीन काय सांगाल आपल्या शेतकऱ्यांना नाही हेच की दाळीम शेतीकडे चांगली शेती म्हणून बघा स्वतः कष्ट करा चिकाटी ठेवा जास्त मजुरावर ठेवू हो नका आता मजूर शेवटी पर्याय मार्ग छाटणीसाठी आपल्याला लागते लागतं बाकीचं तुमचं वाटर शूट काढणं जे काय बाकीचं काम आहे स्वतः ते स्वतः करा आणि मेन पाणी ज्यावेळेस आपण फवारणी मारतोय त्याचं पेच मेंटेन ठेवा औषध मिसळायचं बुरशीनाशक मिसळायचं मिसळ्याच्या अगोदर नवीन नवीन हे निघालेत प्रोडक्ट आहेत पाण्याचं पेच मेंटेन करणं इथून सुरुवात अगोदर करा नक्कीच हा पाण्याचं पेज मेंटेन में ठेवला तर औषध कीटकनाशक बरुशी आपला रिझल्ट चांगला भेटतोय नक्कीच आणि एकाच झाड कसं ओळखायचं की त्या झाडाला बाबा काही रोग आलेला आहे किंवा नाही ते असं ओळखायचं काय का नाही पण सहजास झाड सहज बघितलं तर सांगतंय आपल्याला ते आप तो शेतकऱ्याचा अभ्यास हा हा सहज बघितलं तर लक्षात येते की बाबा ह्या झाडाला कुठं विकपणा जाणवतोय हो का कारण एका भागात आता एका प्लॉट मध्ये पाचशे सहाशे प्लॉट रोप आहेत त्यात कुठं तरी जाणवतं आपल्याला म्हणजे तसं शक्यतो कसं रोग असं लगे ओळखू येत नाही आपल्याकडे काय अशी काही यंत्रणा की पाना नंतर बघितले की हे थोडंसं मरीचं वगैरे एवढंच सजासज लक्ष देतं बाकीच काय मग आपल्या रुटीन प्रमाण फवारणी आहे तेच नक्की खर तर ज्यावेळी शेतकरी झाडं खरेदी करतो म्हणजे सुरुवातीला आपण लागण करून त्यावेळेस वेगवेगळ्या नर्सरी असेल किंवा शेतकऱ्यांकडे असेल त्यांच्याकडून जे कटिंग केलेले हे आणतो झाड आणतो तर त्याच्या बाबतीत काय सांगाल म्हणजे नर्सरीतून सुद्धा आपण झाडं घेताना कशा पद्धतीने माझा तरी अनुभव असा तर मी तरी एक प्लॉट मध्ये मित्र विजय मरगडे मग त्यांच्याकडून आणले होते पण नंतर नवीन लागवड मी स्वतःच्या ह्याच्या केली पण शक्यतो गोटी आणून असं वाटतं वाटत स्वतः झाड बघू शकता ते झाडा कुठं तेलकडची काडी वगैरे आहे का आणि गोटी आणून भल तुम्ही घरी पिशवीत भरू शकता ते काय सोपं काम आहे एवढं काही विषय नाही पण बाहेर डायरेक्ट रोप आणणं मला ते एक वाटत नाही थोडस ठीक गुटी काय नक्की असते गुटी म्हणजे काय म्हणतात त्या गुटीला आपण काडीवर जे कलम बांधलं जातं शेवाळ वगैरे लावून ते तयार करतो कलम ती लोक येतात बाहेरनं आणि ती कट करून आपल्या सहा इंची सर्वसाधारण काडी देते ते आणून आपण पिशवीत भरा किंवा जमीन तयार असेल तर तुम्ही डायरेक्ट लावू शकता जमीन मी जवळजवळ दोन प्लॉट नवीन गुटीवरच केले तयार आता का वेळेस मी असं पण ऐकलंय की काही शेतकरी वेगवेगळ्या जाती म्हणजे एक जाती आणि एक जात असं दोन्ही कलम एकत्र करून पण लावतात आता आपल्याकडे तर तसं काय असं काय तस काय करतात का काही नाही नाही तुम्ही भगव्याचं कलम असेल तर भगव्यावर तेच तयार होऊ शकतं दुसरं आता शरद किंग आहे त्याच त्या झाडावर तेच तयार होऊ शकतं असं की माझा अनुभव आहे वेगवेगळं पण आपल्या भागामध्ये तुम्हाला काय वाटतं कुठल्या जातीच सांगितलं भगवा किंवा शरद किंग आता आणखी वेगळं आता कसं झालंय आमच्या म्हणजे ह्याच्यात आता शरद किंगच्या एक चर्चेत आहे पण अजून मी तरी काय स्वतः कोणाची अशी बाग बघितली आणि रुटीन प्रमाणे ज्यात पैसे मिळते तर रुटिंगचा आपला जो भगवा आहे तेच बरं वाटतंय म्हणजे चार पैसे भेटतात एक्सपोर्ट आहे साईजला चांगल्यापैकी आहे आता नवीन शेतकरी नवीन नवीन व्हरायटला हो होतं जे जे, जे, जे ते जे आहे ना त्यांनी बाग बघितली असेल कुठे जाऊन तर ते हिशोबन होऊ शकतं माहिती नक्कीच तर धन्यवाद पण दादा ताईक आपल्या श्रोत्यांना कि कसा संदेश द्यावा की शेतकऱ्यांनी डाळिंब पिकाची कसं बघावं त्याच्याकडं नाही डाळिंब पीक हे पैसे देणारे पीक आहे शेतकऱ्याला काय एक तर दुधाचं दर नाही उत्पन्नाचा साधारण राहील ना शेतकऱ्याकडे आता डाळिंबीचं उत्पन्न आहे निसर्गाला साथ दिली तर ते चांगल्यापैकी उत्पन्न त्यात मिळू शकतं आणि स्वतः कष्ट करण्याची चिकाटी ठेवा हो शेतकऱ्याने नक्कीच तर शेतकरी बांधवांना हे होते संजय बाबर की ज्यांच्या बागेमध्ये आज आपण उभा आहोत आपण त्यांची डाळिंबाची बाग बघतोय आणि खरं तर त्यांनी जवळपास सांगितले की सतराशे झाडामध्ये जवळपास चाळीस लाख उत्पन्न घेतले पण त्या उत्पन्न पाठीमागचं ते उत्पन जे कष्ट आहे ते त्यांचं खूप महत्त्वाचं आहे आणि खूप मोलाचं आहे आपण नुसतं बघतो की चाळीस लाख मिळाले पण त्याचं उत्पन्न खर्च खर्च आणि त्यांची मेहनत जी आहे त्याच्या पाठीमाग सुद्धा शेतकऱ्यांनी बघितलं पाहिजे आणि नक्कीच आपण सुद्धा डाळिंबाची शेती किंवा डाळिंबा बाग ही लावली पाहिजे तर खूप खूप धन्यवाद सर तुम्ही आमच्याशी बोललात आज संवाद साधला त्याबद्दल मानदेशांनी धन्यवाद नमस्कार धन्यवाद